दादांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. दादांना फक्त मी असा एक फोन केला की दादा सव्वीस जानेवारीला आमच्या गावात मैदान आहे, तर बोलला माझ्या नावाने बैल पलवाल का? दादाने म्हणजे कोणता विचार न करता दादा डायरेक्ट बोलले की प्रतीक शुभमला फोन कर आणि बोल बॅनर सोडायला. तेव्हा
भरलाय पण कुठं ना कुठं आपल्या संघटनेचे नियम सुद्धा आहेत की तुझा थोडा बॅनरवर नाव ज्या नावाने असेल त्या नावाने वर्षभर बैल पलवायचा, तर त्याच्याविषयी काय सांगशील मग?
ते कालच दादा मला बोलला आणि शुभमने मला आहे भरपूर, पण आता असोसिएशनचा नियम काय निघतो त्याच्यावर पण आहे ना.
फोन
आता माझी तर इच्छा भरपूर आहे, इच्छा आहे म्हणून तर मी दादांना सांगितलं दादा माझ्या नावाने बैल पाळला पाहिजे. आणि शंभर टक्के मथुर आमच्या देसाईलाच पळणार. लोकांना असं वाटत होता काही काही की मथुर देसाईला येणार नाही, पण शंभर टक्के मथुर देसाईच्या पाठीवरच येणार आणि शंभर टक्के जिंकणार. चाळीसगाव वरनं फोन आलता की दादा भेटायचं आहे, मथुरची शर्यत बघायची आहे. तर त्या लोकांना एकच सांगतो की तुम्ही जेवढ्या लांब नाही येता तेवढ्या ला- जसे येता तुम्ही तुमच्या घरात पण लोक वाट बघत असतात, येता तसे तुम्ही सुखरूप जायचा प्रयत्न करा आणि कोणी बैलांच्या मध्ये येऊ नका, कारण की ते तो मुका प्राणी आहे, तो काय सांगत नाही बसणार की बाजूला हो काय हो, शेवटी त्या त्या तो पण त्याच्या मालकासाठी पळत असतो. तर जेवढे पण प्रेक्षक येतील सव्वीस जानेवारी त्यांना एकच संदेश आहे की तुम्ही या शर्यती बघा आणि सुखरूप घरी जा.
बरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे बैलगाडा शर्यतीचं जेवढे पण काही अपडेट असतात, नवीन नवीन काही पण अपडेट असतील ते तुमच्यावर पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असतो आणि तो नेहमी मी करतो. आणि नक्कीच आता आपला सव्वीस जानेवारी येत आहे आणि तुम्हाला माहिती आहे आपल्या मानाचा मैदान म्हणजे सावली मैदान, जो एकावन्न वर्षापासून आपली परंपरा जपत आलेला आहे आणि या वर्षामध्ये प पदार्पण केलेलं आहे त्यांनी. सव्वीस जानेवारीला येतं आहे. या सव्वीस जानेवारीला नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे खूप सुंदर मैदान. तर त्या मैदानामध्ये भरपूर आपल्या महाराष्ट्राचे जितके पण बैलगाडा मालक आहेत ते भरपूर गाडा मालक घाटावरचे असतील, मुंबईचे असतील, सर्व गाडा मालक एकत्रित येऊन त्या मैदानाची शोभा वाढवणार आहेत. आणि त्या मैदानामध्ये एक नाव पडलं आहे राहुल दादांचा मथुर. तर नक्की सर्वांना चर्चा आहे. जेव्हा प्रतीक म्हात्रे आपल्या देसाई गावचा, आपल्या आगरी कोळी समाजाचा खूप चांगला एक सिंगर आहे, त्याच्या नावाने मथुर तिथं पळणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे आपल्या कमिटीने एक नियम काढलेला आहे की ज्याच्या नावाने बैल पळेल त्याच्या स्वतःच्या दावणीचा पाहिजे किंवा तो बैल एक वर्षाच्या करारावर तरी पाहिजे ज्या ज्या नावाने पळेल त्याच्या. कारण कमिटीचे नियम कसं असतील त्या कमिटीच्या नियमानुसार आपण प्रतीकशी बोलणार आहे. काय झालेलं आहे आज, कमिटीची चर्चा झालेली आहे का नाही झाली, कारण नियम सर्वांसाठी ते सेम आहेत कमिटीचे. तर त्याच्यासाठी त्याच्या घरी जाणार आहे त्याच्याशी बोलण्यासाठी. बघूया काय आपल्याला माहिती पडतो आणि त्याच्यासाठी मी आता पोहोचणार आहे त्याच्या घरी. तर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा. लवकरच सव्वीस जानेवारीचे चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. चला आता भेटू डायरेक्ट प्रतीकच्या घरी जाऊन आणि सव्वीस जानेवारीला काय होणार आहे ते त्याच्याशी माहिती
मी आलेलो आहे आज आपल्या सर्वांचा लाडका, बघू शकता तुम्ही आपल्या समोर आहे प्रतीक म्हात्रे, देसाई गावाचे एक बुलंद आवाज आणि आपल्या आगरी कोळी समाजातील एक असा गायक त्यांनी खूप कमी कालात आपला आज एक नाव निर्माण केलेलं आहे. आणि एक दोन दिवसापूर्वी आपण बघितलं असेल एक बॅनर पडला आहे आपला महाराष्ट्राचा लाडका मथुर एक हजार एक हा त्याच्या नावाने पळणार आहे. राहुल दादाच्या फॅन पेजवर तो बॅनर पडला आहे. पण त्याच्याविषयी आपण बोलू त्याच्याशी, पण स्पेशली त्याच्या घरी आलो आणि आल्यानंतर मी बघितलं आज त्याच्या दावणीला पण एक आदत वासरू आहे.
पहिले या आपण वासराची माहिती घेऊ, कारण गायकीमध्ये त्यांनी त्याचं नाव खूप कमवलंय. तर आता नक्कीच त्यांनी दुसरा सुद्धा पर्याय निवडलेला आहे, तो आहे या शर्यतींचा. तर बोलूया. प्रतीक दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज तुझ्या घरी दावणीला मी वासरू बघितला, तर वासरूची माहिती दे, कारण वासरू मला तर वाटतं नवीनच आहे तुझ्या दावणीला.
वासरू आझाद आहे. आमचे सागरदादा आणि भूषणदादा पाटील डोंबिवलीचे, त्यांनी हा वासरू घेतला आहे आणि इथे सगळी पोरं आपली गोट्यावर त्याचा सांभाळ करतात.
तर वासरू घ्यायचं कारण?
काय नाही, दादा गेलेला तिकडे चाळीसगावला सागरदादा, तर त्यांनी बघितलं असं, त्याला व्हिडिओ पाठवले त्या मित्रांनी, त्यांनी बघितलं, त्याला आवडला तर तो घेऊन आला डायरेक्ट.
नाव सांग ना वासरूचं.
मेसी.
मेसी. आणि कोणाच्या नावाने पळणार आहे?
तो अ, जय नवदुर्गा प्रसन्न या नावानेच पळतो, कोणाच्या नावाने नाही पर्सनली पळत, जय नवदुर्गा प्रसन्न याच नावाने पळतो.
तुमचं एक मंडळ आहे, त्या मंडळाच्या नावाने, आणि कुठे ना कुठे गावाचं नाव पण तू पुढे करेल तुमच्या.
हा मंडळाच्या नावाने पळतो. हा नक्कीच.
तर काय सांगशील अजून या वासराविषयी? आज तुझ्या दावणीला वासरू, आज एक वेगळ्या क्षेत्रामध्ये तुला बघतोय मी, कारण गायकीमध्ये तुम्ही भरपूर नाव कमवले तुझं. तर आता याच्यामध्ये पण आपल्याला नाव उमटवायचं आहे आपला.
नाही, वासराने तर आम्हाला आता चार शर्यती झाल्या, तीन शर्यती जिंकल्या, एक शर्यत पडली, ती म्हणजे आमच्या चुकीमुळेच पडली, त्या वासराची काही चुकी नव्हती, थोडासा आमचा प्रॉब्लेम झाला त्यामुळे गाडी पडली. बाकी वासरू चांगलाच पडतो. आता सव्वीस जानेवारीला परत तुम्हाला बघायला भेटेल वासराची शर्यत.
सव्वीस जानेवारीला त्याचं नियोजन असणार आहे.
नक्कीच नक्कीच.
तर बरोबर तू बोलला आता दादा. मग काय सांगशील आता, आज तुझ्या दावणीला वासरू आहे, आता इथं सर्व आठ जण दिसतात मला, अजून तुमचा भरपूर मोठा ग्रुप असेल. तर काल पण मी बघितलेला हा वासरू खिरकालीच्या अड्ड्यामध्ये गेलेला होता, पण काल कुठल्या कारणास्तव त्याला मला वाटतं पेरा नाही झाला किंवा काय झालं नाही, त्याच्याविषयी काय सांगशील?
नाही, पहिरा होता आपल्याला, पण त्याची शर्यतच नाही जमली. मागच्या वेळेला श- खिडकालीला शर्यत झालेली त्याची, तेव्हा जिंकलेली, चांगला पडलेला तो, किस्मत होता मोठ्या गावचा पहिरा चांगला पडला. काल पण पहिरा होता, पण शर्यत काही जुळली नाही.
हा मेशी कुठून घेतलाय तू?
चाळीस गाववर.
आणि आदात आहे तो आता, काय किंमत काय त्याची?
एक लाख पंचेचाळीस हजाराला खरेदी केला तो.
खरेदी केले तुझ्या घरी एक लाख पंचेचाळीस हजार मध्ये पोहोच झाला.
हा हा सागरदादांनी घेतला आपल्या. एक लाख पाच.
सागर दादा कोण आहेत?
सागरदादा आमचे भाऊ आहेत मोठे.
म्हणजे सागर दादा पूर्ण नियोजन सागर दादाच्या ह्याच्यामध्ये सं- सर्वांचा म्हणजे एक डिसिजन असतो.
तर सगळी पोरं नियोजन करतात, दादा फक्त येतं. हा, सगळे कोणाचा एकाचा काय नाही, सगळे पोरं गोट्यावर येतील तेव्हा बोलतील पोरं, तेव्हाच नियोजन होणार पूर्ण.
मग आता तुझ्या गावावर आता थोड्या दिवसामध्ये एक मानाचं मैदान होत आहे सव्वीस जानेवारी, जो खूप तुमच्या गावाचं नाव चर्चित नेहमी ठेवतो, कारण या मैदानासाठी बाहेरून गावची बैला सुद्धा येणार आहेत आणि त्याच मैदानामध्ये तुझा बैल पण हा मेसी हा धावताना दिसेल, तर तिथे त्याचं नियोजन कसं असणार आहे मग?
नियोजन आहे त्याचा. आता पैरा तर जुळलेला आहे, पहिलेच पैरा केलेला आहे. तो एक बैल सांगून आता थोड्या दिवसात आम्ही नाव सोडू दोन तीन दिवसामध्ये, मग गाडी जमली तर, नाही तर मग मैदानात गाडी जमली.
बरोबर आहे दादा. आता येतो मी मेन मुद्द्यावर. तुझं नाव पडलंय बॅनरवरती राहुल दादांच्या फॅन पेजवर, काय सांगशील त्याविषयी मग?
दादांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. दादांना फक्त मी असा एक फोन केला की दादा सव्वीस जानेवारीला आमच्या गावात मैदान आहे, तर बोलला माझ्या नावाने बैल पलवाल का? दादाने म्हणजे कोणता विचार न करता दादा डायरेक्ट बोलले की प्रतीक शुभमला फोन कर आणि बोल बॅनर सोडायला. तेव्हा त्या दादांना दादांचे जेवढे आभार मानू तेवढे कमीच आहेत.
बरोबर आहे, बॅनर पडलाय, पण अ, कुठं ना कुठं आपल्या संघटनेचे नियम सुद्धा आहेत की तुझा थोडा बॅनरवर नाव ज्या नावाने असेल त्या नावाने वर्षभर बैल पलवायचा, तर त्याच्याविषयी काय सांगशील मग?
ते कालच दादा मला बोलला आणि शुभमने मला फोन केला की संघटनेचा नियम आहे, तर मी दादांना बोललो जर नियम असेल तर दादा तुम्ही रणवीरच्याच नावाने बैल पळवा, आपल्याला काय असं काहीच नाही. पण एक इच्छा होती माझी, ती दादांनी इच्छा पूर्ण केली. म्हणजे माझी अशी इच्छा होती कधीतरी मथुर आपल्या नावाने येऊन पळावा आणि दादाने मी फोन केला गेला, दादा हा बोलले, शुभमने बॅनर सोडला, तेव्हा जरा आनंद झाला भरपूर.
बरोबर. मी आता तुझ्या अ, याच्यावर येतो, संगीत करिअरवर येतो. तर अ, प्रतीक, तुला संगीत करिअरमध्ये सात वर्षे झाली. सात वर्षाचा तुझा एक व्हिडिओ आहे लास्ट त्या चॅनेलवरती तुझ्या. तर अ, त्या सात वर्षाच्या करिअरमध्ये अ, जो तुझा मथुरचा जो सॉन्ग चाललाय, दहा मिलियनला ट्रेंड आहे तो, तर अ, पन्नास टक्के क- कुठं ना कुठं तुझी स्वतःची फॅन फॉलोइंग आहे आणि काय पन्नास टक्के मथुरनी तुला फॅन फॉलोइंग मिळवून दिलेली आहे का?
नक्कीच नक्की.
तर काय सांगशील मथुरविषयी मग?
नाही, मथुरबद्दल जेवढा दादा बोलावा तेवढा कमीच आहे. मथुरकडनं जेवढ्या अपेक्षा केल्या तेवढ्या मथुरनं पूर्ण केल्या. म्हणजे मथुरला कुठे मथुरने आजपर्यंत दादाचं पण नाव खाली येऊन नाही दिला, जेवढे फॅन आहेत त्यांचं पण नाव कधी खाली येऊन नाही दिला मथुरने. आणि गाणं म्हणजे असा काढला की एक इच्छा होती माझी मथुरचा एक चांगला गाणं दादाला गिफ्ट करावा आणि दादाला गाणं गिफ्ट केलं तो दादाला गाणं ॲक्च्युली दादा बोलला की प्रतीक गाणं एवढा काही हे नाही, पण मी बोललो दादा गाणं होऊ दे, शंभर टक्के गाणं झाला आणि तो गाणं शंभर टक्के हिट झाला. मथुरचा गाणं काढला, त्यानंतर सोन्या आणि मथुरची गाडी झाली, त्यानंतर तो गाणं हिटच होत गेला.
आज महाराष्ट्राची आपली लोकसंख्या कमीत कमी बारा ते तेरा करोड आहे आणि त्याच्यातच तुझा एक करोडवर गाणं म्हणजे एक करोड लोकांनी गाणं तो बघितलाय, तर एक आनंदाचीच गोष्ट आहे तुझ्यासाठी.
नक्की नक्की.
तर काय सांगशील त्याविषयी? आज महाराष्ट्र जनतेचा कसा आभार व्यक्त करशील मग?
नाही, महाराष्ट्रामधनं तर खूप सपोर्ट आहे सगळ्या पब्लिकचा आणि अजूनही सपोर्ट करतात सगळे लोक. भरपूर फोन येतात रोज, गाण्यांसाठी येतात, मथुरला भेटण्यासाठी येतात, दादाला भेटण्यासाठी येतात, मला स्वतःला भेटण्यासाठी येतात. त्यांचा खूप प्रेम आहे, त्यांच्या मनापासून आभार. असंच तुम्ही प्रेम देत राहा आणि असंच तुम्हाला नक्कीच नवीन नवीन काय गाणे आणायचा प्रयत्न करेन मी.
तर तुझ्या प्रसिद्धीमध्ये कुठं ना कुठं सिंहाचा वाटा मथुरचा पण आणि राहुल दादांचा पण आहे आणि त्यांचा पूर्ण जो नियोजन असतंय तो तर तू नेहमीच बघतोय, खूप चांगला नियोजन असतोय.
हो ना.
तर आज राहुल दादांचं जितकं आपण कौतुक करू तितकं कमीच आहे. तुझ्या तोंडातून काय सांगशील तू?
नाही, दादांबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे.
बरोबर आहे. आज इथं सर्वांचा ग्रुप आहे. आता तुझ्या बाजूला तुझा भाऊ उभा आहे, मामाचा मुलगा आहे, काकाचा मुलगा आहे, तर सर्वांचा सपोर्ट घेऊन तू आज या क्षेत्रामध्ये येऊन पुढे जातोय. तर नक्कीच तू या बैलगाडा क्षेत्रामध्ये पण आम्ही अ, इच्छा आहे आमची की तुम्ही पुढे जावा, कारण तुझा संगीत क्षेत्र हा खूप आता चर्चेत आहे आणि बैलगाडा क्षेत्रामध्ये जर तुझं अजून नाव झाला, तुझ्या मेशीने तर तुझं नाव केला, तर मेशीविषयी काय सांगशील मग? कारण मेशीच्याकडून काय अपेक्षा असतील तुला आता पुढं?
नाही, मेसी नक्कीच नाव करेल. मेसी अजून आदत आहे आणि आदत वयामध्ये आता आम्ही तर त्याच्या चारच शर्यती केल्या, जास्ती शर्यती करत नाही, त्याच्या फेऱ्यात देतो. चार शर्यतीमध्ये त्यांनी तीन गुलाल तर आम्हाला दिले. आणि असा पण नाही मेसी कुठे कमी पडला. मेसी म्हणजे त्याच्या परीने तो पळतोय, अजून आदत आहे, आता काय पळेल तो अजून, जसं जसं मोठं होईल तसं पळेल तो, नक्की पळेल.
राहुल दादाची आणि तुझी ओळख मला तर वाटतं सात वर्षापूर्वी जो एक गाणं आहे राहुल दादांचा, त्या गाण्याच्या आधीपासून आहे तो गाणं दा दादा घेऊन आलेलो तुझ्याकडे.
नाही, दादांची आणि माझी ओळख बारा वर्षापासून आहे. म्हणजे आम्ही पहिले मी गाणं गायला यायचो ना तेव्हा हल्दीमध्ये दादा भेटले तेव्हा ओळख झाली. तेव्हापासून आमचे संबंध चांगलेच आहेत आणि आज पण चांगलेच आहेत दादांचे संबंध.
पण तुझ्या अकाउंटवर मला तर दिसतंय भरपूर मथुरचं सॉंग्स आहेत, ते व्हायरलच आहेत आणि कुठं ना कुठं मथुरचा प्रेम सुद्धा तुला भेटतोय. आणि मथुरचे आता जे फॅन्स आहेत, रिसेंट फॅन जे आज मी मागच्या एक शेलूच्या पाठी आपल्या मार्केवरीच्या पाठीमध्ये बघितलेली, मी स्वतः कव्हर केला, तिथं राहुल दादांची पण चर्चा घेतली. पहिल्यांदा हारल्यानंतर सुद्धा मी त्यांची मुलाखत घेतली, तर तिथं मी बघितले आज शर्यत जिंकल्यानंतर जे दोनशे चारशे हजार जी पण लोक असतील ती तिथं गुलालामध्ये असतात, पण मथुर पडल्यानंतर सुद्धा त्याच्यापेक्षा दोन पट्टीने तिथं लोक होती. तर त्याच्याविषयी राहुल दादा पण खूप कौतुक केलं, तू काय सांगशील मग?
नाही, नक्कीच पब्लिकचे जेवढे कौतुक करा तेवढे कमीच आहेत. कारण की मुंबईला पण तशीच पब्लिक असते हारल्यानंतर मथुर, आणि गटाला पण जेव्हा मथुर पडतो तेव्हा तशीच पब्लिक असते. म्हणजे असं कधी होत नाही की मथुर हारला आणि तिकडे पब्लिक नाही. ओवल्याच्या फाटीला मथुर हारला तेव्हा दोन घंटे मैदान बंद होता. फक्त तेव्हा काय आला काय आमची चुकी असेल त्यामुळे मथुर हारला. मथुर कधी मथुरच्या चुकीमुळे हार- हारलाच नाही आणि त्यामुळे पब्लिकचा प्रेम त्याला पहिल्यापासून आहे आणि आता पण पब्लिकचा प्रेम आहे.
बरोबर आहे. तर करिअरची सुरुवात केली ती प्रतीक तू, तर विचार केलता की इतका फेम भेटेल तुला?
कधी एवढा विचार नव्हता केला, पण पब्लिकच्या सपोर्टमुळे भेटला सर्व काही.
म्हणजे आपल्या पूर्ण संपूर्ण आगरी कोली पूर्ण महाराष्ट्र पब्लिकचा तुला सपोर्ट आहे.
हो.
प्रतीक, मेशी आहे तुझ्या दावणीला, तर मेशीचा परफेक्ट नियोजन कोणाकडे असतं म्हणजे?
हं. नियोजन म्हणजे नियोजन सगळी पोरं करतात. आता आपला सोनू आहे, सोनू सकाळी उठला की पहिले बैलापाशी येतो. अजून सुमित आहे, भाविक आहे, ओम आहे, तिकडे रोहन आहे, तो धीर आहे, देव, जय, ऋषिकेश आहे, म्हणजे सगळी पोरं आहे. आता सागर दादा, आमचा किरण दादा, माझा भाऊ, म्हणजे सगळी पोरं पहिले उठली का मेसीपाशी येतात आणि काय बघतात, कोणी अं, वाडा देईल, कोणी काय काय असेल ते देईल त्याचा खुराक.
आणि कोणाकोणाचा सपोर्ट असतो तुला या मेशीला घेऊन?
सपोर्ट तर पूर्ण गावाचा असतो, पण जास्ती सपोर्ट साईदादा म्हात्रे, आमचे काका राम म्हात्रे, परेश भोईर आणि माया ग्रुपचा पण भरपूर मोठा सपोर्ट असतो आणि पूर्ण गावाचा सपोर्ट असतो बैलाच्या पाठी.
आणि गावकऱ्यांचा सपोर्ट कसा आहे तुला आज मेशीला घेऊन?
नाही, गावकऱ्यांचा सपोर्ट पण चांगला आहे. मेसी शर्यती झाले ना तर सगळे म्हणजे असं कोणी नाराज नाही की म्हणजे असं काय काय कुठे कुठे असतात की आपल्याच बैलाला विरोध करतात, असा कधी गाव गावल्यांचा विरोध नाही आपल्या बैलाला.
बरोबर आहे. म्हणजे गावाचा तुझ्या पूर्ण गावाचा सपोर्ट तुला आहे आणि तुझ्या पूर्ण करिअरमध्ये पण गावकरी तुला नेहमी साथ दिलेली आहे.
हा.
तर आता मेसीचं नियोजन आपल्याला सव्वीस जानेवारीला बघायला भेटणार आहे आणि तिथे कदाचित राहुल दादानी आता आपल्या संघटनेचा जे नियम आहेत कदाचित त्या नियमानुसार जर तुझं नाव पडलं तिथं मथुर सोबत, तर तुझ्या या मेसीच्या या गाडीवर कुठलं नाव असेल मग?
मेसीच्या गाडीवर आमचा तोच नाव असतं, जय नवदुर्गा प्रसन्न. म्हणजे आता आमच्या सागर दादांनी घेतला ना बैल, दादा पण कधी असं बोलला नाही की माझ्या नावाने पलव की काय, असं काय नाही. आणि कोणता पोरगा पण कधी बोलला नाही ग्रुपचा की माझा बर्थडे आहे किंवा काय असं नावाने पलव. सगळ्यांची इच्छा तीच आहे की आपल्या देवीच्या नावाने बैल पडला पाहिजे.
तुझ्या को सिंगर बद्दल आज तुझ्यासोबत भरपूर जण गाणं गायलेले आहेत, तर सांग ना एकेकाची म्हणजे आठवण काय आहे तुझ्या अशा आठवणी.
सगळी सिंगर चांगलेच आहेत आणि अजयनी पण सपोर्ट केला. अजयनी मथुरचा गाणा दिला. ज्यावेळेला साजन आमचा आतमध्ये होता त्यावेळेला मी अजयला असाच फोन करायचो, तर तेव्हा अजयनी मला तो गाणं लिहून दिला आणि तो गाणं हिट झाला. त्यानंतर पण अजयनी दोन तीन गाणं दिले आणि चांगले गाणे करतो, आता पण करतो, चांगलेच गाणे करतो.
बरोबर आहे. आणि गावोगाव प्रतीक तुझा हे, तुझा ऑर्केस्ट्रा सुद्धा असतो. आज आमच्या वसार गावामध्ये मागच्या वर्षी तुला बघितलेला, खूप प्रेम भेटला तुला वसार गावामध्ये, काय सांगशील मग?
नाही, नक्की वसार गावामध्ये मी तीन चार प्रोग्राम केले, चांगला रिस्पॉन्स आहे त्यांचा, कधी काय म्हणजे त्रास वगैरे नाही. आणि म- कार्यक्रम करायला मजा येते, जेव्हा पब्लिकचा रिस्पॉन्स असतो तेव्हा मजा येते कार्यक्रम करायला.
प्रतीक, अ, बैलाचा तुझ्या आज या मेसीचा स्वभाव कसा आहे? कारण आज त्याला पकडून ठेवले तर खूप शांत दिसतोय, कसा आहे मग त्याचा स्वभाव?
नाही, तर स्वभाव चांगलाच आहे, कधी जास्त हे करत नाही तो, फक्त शर्यतीला गेल्यावर त्याला गरम करताना तो जास्त हिरत नाही करतो.
आणि मालकाविषयी सांग ना थोडा.
नाही, मालकाविषयी आमच्या बोलावं ना सागरदादाबद्दल आणि भूषणदादाबद्दल तेवढा कमी आहे. सागरदादाचा एवढा विश्वास आहे पोरांवर, कधी विचारत पण नाही. आता दोन तीन वेळा शर्यती झाल्या, कधी पैशांचा पण काय विचारला नाही, कोणत्याच गोष्टीचा काय विचारत नाही. तुम्हाला पटेल तसं तुम्ही करा नियोजन. सोनूला तो नेहमी सांगतो, शर्यत कितीवर पण केला तुम्ही, म्हणजे दहा हजारावर केला, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये तोलामोलात केला, दहा हजार पाच हजार काय असेल ती शर्यत केला, पण आपल्या तोलामोलात केला. कधी म्हणजे कोणत्या गोष्टीचा विचार नाही करत दादा पोरा पोरांबद्दल.
बरोबर आहे. मग अ, प्रतीक तुझा गाण्याचा जे चॅनल आहे तर त्या चॅनलवरती सर्वांसाठी म्हणजे हे आहे ना, अ, प्रत्येक अ, खाली मथुरचंच नाही ना गाणी?
नाही नाही, प्रत्येकाचं काय नाही.
आज बादल बैलचा पण टोंडरी गावचा तो पण खूप फेमस झालेला आहे बैल. तर मला तर वाटतं आज ही बैला फेमस होतात ही तुझ्या मुलं आणि तू बैलां मुलं दोघांचा सिंहाचा वाटा मानला जाईल.
नक्की नक्की
कारण अ, बरोबर आहे ना, आज आम्ही सुद्धा त्याच्यावर रील्स बनवतो, शॉर्ट्स बनवतो त्याच गाण्यावर, तर आम्हाला मजा येतो.
नक्की. हा.
आणि तुझा खूप आवाज पण खूप चांगला आहे. आवाजाविषयी काय सांगशील, कधीपासून गायला सुरुवात केली तुम्ही?
बारा वर्ष झाली या क्षेत्रामध्ये आम्ही, म्हणजे आवाज तर भरपूर साथ देतो. आणि जेव्हा पण म्हणजे आप- असा कधी वाटतो मला की आज माझा, आज पण मला प्रोग्रामला जायचं आहे शहापूर महोत्सवला, मला आज पण वाटतं की माझा आवाज मला साथ नाही देणार, पण स्टेजवर गेल्यावर शंभर टक्के आवाज साथ देतो. आणि कधी म्हणजे असं वाटूनच देत नाही की इकडे म्हणजे आता नाराज होऊन मी निघेल, असं कधी वाटून दिलं नाही आजपर्यंत.
म्हणजे तुझं तुला नेहमी कॉन्फिडन्स असतो, भले घरातून वीक होऊन निघतो तू, पण तिथं स्टेजवर गेल्यावर शो एकदम हिट होऊन दा- बाहेर निघतो तू मग.
नक्की.
तर काय सांगशील मग शुभम दादाविषयी आणि गौरव दादाविषयी सांग ना, कारण आज तुला बघायला भेटतात ते मथुरचं नियोजन करतात खूप चांगला.
नाही, शुभम आणि गौरव म्हणजे मला मथुरचा ऍक्च्युली मी शर्यतीनं पहिले जातच नव्हतो. आमच्या गावातली बैलजोडी होती सशा बावल्याची, ती शर्यती बघायला जायचो मी. पण आमच्या गावातले भागवत दादा जेव्हापासून ऑफ झाले ना तेव्हापासून शर्यतीत बघायला जात नव्हतो मी. तर असंच शुभम एक दिवस आला, मथुरचा गाणं करायचा होता, तर मला बोलतो प्रतीक चल मथुरची शर्यत आहे उद्या, तुफान आणि भारत सोबत तेव्हा शर्यत होती, तर मथुर आणि महबूब होता. बोलता अंतरलीला फाटीवर चल. तेव्हा गेलो मी असा शुभम सोबत आणि दुसऱ्या दिवसा शुभमने मला सकाळी बोलवला आणि तेव्हा जी मथुरचा पल बघितला ना मी, आणि तेव्हा खरोखरच मला सशा बावल्याची आमच्या आठवण झाली आणि तेव्हापासून मथुर महबूबचा मला वेड लागला आणि तेव्हापासून मी शर्यतींच्या मागे लागलो.
सर्वात आधी मथुरला तुम्ही कधी बघितलेला? म्हणजे
सर्वात आधी मी अंतरली फाटीला बघितला जेव्हा मथुर आणि तुफानची गाडी होती.
तीच गाडी सर्वात आधी बघितली, तिथून तू त्याच्या प्रेमात पडला.
सर्वात आधी ती बघितली.
तूच काय सर्व पूर्ण महाराष्ट्रात पडलाय, कारण आज त्या मथुरला इतका प्रेम भेटतोय, सर्वच बैलांना भेटतोय, पण विशेष त्याला खूप चांगला प्रेम भेटतोय.
हो,
का त्याच्यानं दिसून येतोय किती त्याला मनापासून लोक आवडतात आणि प- पसंत करतात. अजून अं, गावाविषयी सांग, काय सांगशील? तुझ्या गावात पण आज भरपूर मोठी मोठी बैलं आहेत.
गावात आमच्या भरपूर मोठी मोठी बैल आहेत आणि आमच्या विष्णू शेटची बैल म्हणजे नामांकितच होऊन गेली आणि आज पण बैल जेवढी पण शेटच्या दावणीला येतात तेवढी नामांकितच येतात आणि शेटच्या दावणीला शंभर टक्के बैल लागतात. आता पण भुत्या आहे, या ज्या पहिले पण मल्या मोत्या झाले, डुकऱ्या झाला, सशा बावल्या झाले. सशा बावल्यानी तर अक्षरशः तीन वर्ष कोणाला ती गाडी भेटतच नव्हती. म्हणजे जशी मथुर महबूब आज पलते तशी ती गाडी पलायची पहिले आणि फुल स्पीडला पलायची ती गाडी.
बरोबर आहे. महबूब विषयी काय सांगशील? आज मथुरला नेहमी सिंहाचा वाटा महबूबचा पण असतो.
नाही मग नाही महबूब बद्दल पण जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे, कारण की महबूब जिद्दीचा बैल आहे. आम्ही मी कधी पण पनवेल भागात गेलो की महबूबला भेटल्याशिवाय कधी घरी येतच नाही. आता मी पालखीला पण गेलो एकविरेच्या, तेव्हा सोनू पण होता माझ्यासोबत, तेव्हा पण आम्ही महबूबला भेटलो. महबूब एवढा जर बैल पलतो ना, त्याच्या मागे काना पाटीलची भरपूर मेहनत आहे आणि काना पाटीलला म्हणजे जेवढी मेहनत आहे ना एवढी कोणीच करू शकत नाही मेहनत, कारण की बैल नेहमी आजारातच असतो महबूब. जेव्हा पण आपण कानाला फोन करावा, काना बैल कसा आहे, प्रतीक ओके आहे, पण आपण कधी पण गेलो ना थोडाफार काय ना काय, आणि त्याच्या कानातनं पू तर कंटिन्यू चालूच असतो रोजचा, काय ना काय थोडाफार असतो.
हो,
आणि काना खूप मेहनत करतो आणि त्या बैलाला पण सॅल्यूट आहे, एवढा वर्ष पळतो आणि टिकून पळतो बैल.
टिकून पलतय. तर अं, आता तू उतरले या क्षेत्रामध्ये, मग अं, आता तुझं या क्षेत्रामध्ये संबंध चांगले चांगले जोडले आहेत.
नाही, सर्वांचे चांगलेच आहेत, म्हणजे आता जेवढ्यांची पण ओळख आहे माझी चांगलीच आहे आणि मी पण करतो लोकांना फोन आपल्या मेसीसाठी. मेसी मला पण असं वाटतं की आपला मेसी पण पळावा पुढे आणि नक्की तो पळणार. या सीझनला जरी तो कमी पडला पुढच्या सीझनला नक्की पळणार आणि आम्ही नक्की शंभर टक्के पळवायचे त्याला प्रयत्न चालूच आहेत आमचे आणि शंभर टक्के तो आमच्या ग्रुपच्या याच्यासाठी पळणार तो नक्की.
पळणार. बरोबर आहे, कारण मी बघितलं आणि खिल्लार बैल आहे तो. आता खिल्लार बैला भरपूर कमी आहेत आपल्या इकडं आणि तू खिल्लार जातीचा एक बैल घेतलाय मेसी म्हणून, खूप चांगला आहे. अजून अं, रोहन, तू काय सांगशील मेसी विषयी?
काय ना, आमची एकच आहे अपेक्षा आहे, आमच्या ग्रुपचं नाव पुढे नेईल तो आणि आपल्या गावाचं पण नाव पुढे नेईल.
बस हीच अपेक्षा आहे.
हा, हीच अपेक्षा आमची.
नक्की तुझी अपेक्षा पूर्ण होणारच आहे थोड्या कालामध्ये.
भाविक, तू काय सांगशील मेशीविषयी?
मी काय आता सांगू तेवढं कमीच आहे. आमच्या घराला लागली लक्ष्मीच आहे ही. आणि मला खूप विश्वास आहे याच्यावरती की हा आमचं नाव नक्कीच लौकिक करेल आणि जास्त काय अपेक्षा नाही, जेवढे आहे तेवढे तो आज सध्या पूर्ण करतोय आमची.
तर प्रतीक, जाता आता शेवटचा प्रश्न असेल तुला. हे आज सव्वीस जानेवारीचा मानाचं मैदान, त्या मैदानामध्ये नक्की तुझा मेशी पण पळणार आहे आणि जो बॅनरवर नाव पडलेलं आहे तर तुझी काय अपेक्षा आहे त्याच्याकडून? की त्या नावानेच बैल, एक इच्छा आहे का देवाकडे की याच नावाने पलावा बैल?
नाही, इच्छा तर आहे भरपूर, पण आता असोसिएशनचा नियम काय निघतो त्याच्यावर पण आहे ना. आता इ- माझी तर इच्छा भरपूर आहे, इच्छा आहे म्हणून तर मी दादांना सांगितलं, दादा माझ्या नावाने बैल पाळला पाहिजे. आणि शंभर टक्के मथुर आमच्या देसाईलाच पळणार. लोकांना असं वाटत होता काही काही की मथुर देसाईला येणार नाही, पण शंभर टक्के मथुर देसाईच्या पाठीवरच येणार आणि शंभर टक्के जिंकणार मथुर.
मग जे देसाईला मथुरचे फॅन्स येणार असतील, आता यो व्हिडिओ तो एक दोन दिवसाआधीच पडेल, काय सांगशील त्यांच्यासाठी मग?
मथुरच्या फॅन्स लोकांना एकच सांगेल की जी खूप लांब लांब येतात मथुरचे फॅन. आता कधी कधी तर आम्हाला एवढ्या लांबनं कॉल येतात. काल पण दादाला फोन आलता, दादा आम्ही एकत्रच होतो, चाळीसगाववरनं फोन आलता की दादा भेटायचं आहे, मथुरची शर्यत बघायची आहे. तर त्या लोकांना एकच सांगतो की तुम्ही जेवढ्या लांब येता तेवढ्या ला- जसे येता तुम्ही तुमच्या घरात पण लोक वाट बघत असतात, येतात असे तुम्ही सुखरूप जायचा प्रयत्न करा आणि कोणी बैलांच्या मध्ये येऊ नका, कारण की ते तो मुका प्राणी आहे, तो काय सांगत नाही बसणार की बाजूला हो काय हो. शेवटी त्या त्या तो पण त्याच्या मालकासाठी पळत असतो. तर जेवढे पण प्रेक्षक येतील सव्वीस जानेवारी, त्यांना एकच संदेश आहे की तुम्ही या शर्यती बघा आणि सुखरूप घरी जा.
बरोबर आहे. तर चालेल अं, प्रतीक, आज तुझ्याशी बोलून मला खूप चांगलं वाटलं. आज तुमचा मेशी नक्कीच तुमच्या दावणीला एक चांगली लक्ष्मी लाभलेली आहे आणि पुढे जाऊन हा तुमच्या ग्रुपचा आणि तुमचे जे पूर्ण घराण्याचं नाव आणि गावाचं नाव पुढे घेऊन जाताना नक्कीच अं, दिसणार आहे. एकविरा चरणी आपण हीच प्रार्थना करतो.